प्रेमाचा पाऊस पावसाळ्याच्या पहिल्या सरी कोकणातल्या त्या छोट्या खेड्यात पडत होत्या. समुद्राच्या काठावर वसलेलं हे गाव, जिथं मासेमारीच्या बोटी लाटांवर नाचत होत्या आणि नारळाच्या झाडांवर पाण्याचे थेंब टपकत होते, आता पावसाच्या स्वागताला सज्ज झालं होतं. सायली तिच्या छोट्या पुस्तकांच्या दुकानात बसली होती. दुकान म्हणजे एक लहानशी खोली, लाकडी कपाटांवर जुनाट पुस्तकं रचलेली, भिंतींवर ओलसरपणाचे डाग आणि एका कोपऱ्यात छोटी चूल. खिडकी उघडी होती आणि बाहेरून येणारा थंड वारा तिच्या चेहऱ्यावर झुळूक घालत होता. पावसाचा मंद आवाज टिप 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 तिच्या कानांत गुंजत होता आणि कधीतरी दूर कुठून मासेमाराचा हाकारा ऐकू येत होता. तिच्या हातात बाबांचं एक पुस्तक होतं, कुसुमाग्रजांचं माती आणि माणसं. पानं पिवळी पडली होती, काही ठिकाणी ओलसर झाली होती, पण अक्षरं अजूनही तशीच ताठ उभी होती. बाबा गेले तेव्हापासून हे दुकान तिचं सगळं झालं होतं. चार वर्षांपूर्वी त्यांची तब्येत खालावली होती, एक साधा ताप, जो नंतर न्यूमोनियात बदलला. सायलीला अजूनही आठवतं ते शेवटचं बोलणं. बाबांनी तिचा हात हातात घेतला आणि म्हणाले, सायली, हे दुकान तुझं आहे. पुस्तकं जप, त्यात माणसांचं आयुष्य दडलंय. त्या रात्री बाबा गेले आणि सायलीच्या आयुष्यात एक पोकळी निर्माण झाली. पण त्या पोकळीत एकटेपणही शिरलं होतं. बाबांनंतर तिची साखरपुडाही मोडली. तिचा मंगेतर विशाल एका मोठ्या शहरात नोकरीला गेला आणि तिथेच त्याला दुसरी मुलगी भेटली. एक दिवस त्याचा फोन आला, सायली, मला माफ कर. मी तुझ्यासोबत नाही राहू शकत. त्या शब्दांनी तिचं मन तुटलं. गावातल्या लोकांनी तिच्याबद्दल कुजबूज सुरू केली, बिचारी सायली एकटीच राहिली. पण सायलीनं स्वतःला पुस्तकांत गुंतवलं. ती वाचायची, लिहायची आणि कधीतरी पावसाकडे पाहून स्वप्न पाहायची. आजही ती तसंच करत होती. खिडकीतून पावसाचे थेंब आत शिरत होते आणि तिनं पुस्तक बंद केलं. ती उठली, चुलीवर पाणी ठेवलं आणि चहा बनवायला घेतला. तेवढ्यात दुकानाचं दार उघडलं. एक उंच, भिजलेला माणूस आत आला. त्याच्या खांद्यावर कॅमेरा लटकत होता आणि कपड्यांतून पाणी टपकत होतं. त्याचे केस ओले झाले होते आणि चेहऱ्यावर पाण्याचे थेंब चमकत होते. आत येऊ का? त्यानं विचारलं. त्याचा आवाज मऊ होता, पण त्यात एक वेगळीच ऊर्जा होती. सायलीनं त्याच्याकडे पाहिलं. तो सावळा होता, डोळ्यांत काहीतरी शोधत असल्याचा भाव होता. हो, या, ती म्हणाली आणि त्याला आत घेतलं. पाऊस खूप आहे बाहेर, तो म्हणाला, आपले ओले हात झटकत.
मी मुंबईहून आलोय, फोटोसाठी फिरतोय. सायलीनं त्याला खुर्ची दाखवली आणि चहा बनवायला सुरुवात केली. इथं काय फोटो काढायचंय? तिनं विचारलं, थोडं कुतूहलानं. पाऊस, तो हसला. आणि त्याच्यासोबत जे काही दिसतं ते. त्याचं हसणं साधं होतं, पण सायलीच्या मनात काहीतरी हललं. तिनं चहाचा कप त्याच्यासमोर ठेवला आणि म्हणाली, तुझं नाव? आदित्य, तो म्हणाला, चहाला हात लावत. आणि तुझं? सायली, ती म्हणाली आणि पुस्तक बाजूला ठेवलं. हे दुकान माझं आहे. आदित्यनं दुकानाकडे पाहिलं. जुन्या लाकडी कपाटांवर पुस्तकं रचलेली होती, काही ठिकाणी धूळ बसली होती आणि भिंतींवर पावसाचे डाग पडले होते. सुंदर आहे, तो म्हणाला. पुस्तकांना जपणारी माणसं मला आवडतात. सायलीनं एक पुस्तक उचललं, कुसुमाग्रजांची कविता, आणि वाचायला सुरुवात केली. पाऊस पडतो आणि मनातलं सगळं धुतलं जातं. आदित्य शांतपणे ऐकत होता. त्याच्या डोळ्यांत एक चमक आली. पाऊस आणि कविता, तो म्हणाला, एकमेकांना शोधतात. सायलीला त्याचं बोलणं खटकलं नाही. तिनं चहाचा घोट घेतला आणि विचारलं, मुंबईत काय करतोस? आदित्यनं कप खाली ठेवला. फोटोग्राफी, तो म्हणाला. पण आता थोडं थांबलंय. काहीतरी नवं शोधतोय. त्याच्या बोलण्यात एक दुःख दडलं होतं, पण सायलीनं अधिक विचारलं नाही. पाऊस थांबेपर्यंत ते बोलत राहिले, बाबांच्या आठवणी, मुंबईच्या धावपळी आणि कधीतरी हरवलेल्या स्वप्नांबद्दल. जेव्हा पाऊस थांबला तेव्हा आदित्य उठला. उद्या परत येईन, तो म्हणाला आणि निघाला. सायलीनं खिडकीतून त्याला पाहिलं, तो पावसानंतरच्या ओल्या रस्त्यावर चालत होता, कॅमेरा खांद्यावर टाकून. तिच्या मनात एक नवं बीज पेरलं गेलं होतं, नाजूक पण जिवंत. तिला माहीत नव्हतं की हा माणूस तिचं आयुष्य बदलणार आहे. पावसाळा आता पूर्ण बहरात आला होता. कोकणातलं ते छोटं खेडं पाण्यात बुडालं होतं, रस्त्यावर चिखल, नारळाच्या झाडांवरून पाणी टपकत होतं आणि समुद्राच्या लाटा किनाऱ्यावर आक्रोश करत होत्या. सायलीचं दुकानही ओलसर झालं होतं, खिडकीतून पाणी आत शिरत होतं आणि लाकडी कपाटांवर ठेवलेली पुस्तकं भिजायला लागली होती. तरीही ती रोज दुकान उघडायची, पुस्तकं जपायची आणि कधीतरी खिडकीतून पावसाकडे पाहायची. पण आता तिच्या मनात एक नवं कारण होतं, आदित्य. आदित्य त्या पहिल्या भेटीनंतर रोज यायला लागला होता. कधी तो पावसाचे फोटो काढायचा, कधी दुकानाबाहेर उभा राहून समुद्राकडे पाहायचा आणि कधी सायलीसोबत गप्पा मारायचा. त्याचं येणं आता सायलीच्या दिनचर्येचा भाग झालं होतं. त्याचा हसरा चेहरा, त्याचं पावसात भिजलेलं येणं आणि त्याच्या बोलण्यातला मऊपणा, हे सगळं तिला हळूहळू आपलंसं वाटायला लागलं होतं.
पण तिच्या मनात एक भीतीही होती, ही जवळीक कधीतरी तुटेल का? एक दिवस दुपार झाली होती. पाऊस थांबला होता, पण आकाश अजूनही ढगांनी भरलं होतं. सायली दुकानात पुस्तकं नीट करत होती, तेव्हा आदित्य आला. त्याच्या हातात एक फोटो होता. हे बघ, तो म्हणाला आणि सायलीला फोटो दिला. त्यात सायली होती, पावसात उभी, हसताना. तिचे केस ओले झाले होते आणि चेहऱ्यावर पाण्याचे थेंब चमकत होते. तिच्या हातात एक पुस्तक होतं आणि पावसाच्या धारा तिच्या मागे पडत होत्या. कधी काढलास हा? तिनं विचारलं, थोडं लाजून. काल, आदित्य म्हणाला. तू दुकानाबाहेर उभी होतीस, पावसात हसताना. मला ते क्षण टिपायचं होतं. सायलीनं फोटोकडे पाहिलं. तिला स्वतःला असं कधी पाहिलं नव्हतं, इतकं मोकळं, इतकं सुंदर. तुला मी खरंच असं दिसते का? ती म्हणाली, नजर खाली घालून. आदित्य हसला. तू यापेक्षा जास्त सुंदर आहेस, तो म्हणाला. पण हा फोटो फक्त तुझं हसणं दाखवतो. सायलीच्या गालावर लाली आली. तिला त्याच्यासोबत वेळ घालवायला आवडायला लागलं होतं, पण तिच्या मनात चार वर्षांपूर्वीचं दुःख पुन्हा जागं झालं. तिनं फोटो बाजूला ठेवला आणि म्हणाली, आदित्य, तुला कधी हरवलंय का कोणाला? तिचा आवाज किंचित थथला. आदित्य शांत झाला. त्यानं कॅमेरा खाली ठेवला आणि एक दीर्घ श्वास घेतला. हो, तो म्हणाला. माझी बायको. म्हणजे, आता ती माझी बायको नाही. तिनं मला सोडलं, दुसऱ्यासाठी. त्याच्या डोळ्यांत दुःख दिसत होतं. मुंबईत मी फोटोग्राफर होतो, चांगलं नाव, चांगली कामं. पण तिच्यासाठी मी सगळं सोडलं. ती गेली आणि माझं करिअरही संपलं. इथं आलो ते पळायला. सायलीनं त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या बोलण्यात तिला स्वतःचं प्रतिबिंब दिसलं, हरवलेलं प्रेम, तुटलेली स्वप्न. मला पण असंच झालं, ती म्हणाली. माझा मंगेतर गेला. त्याला मी पुरेशी नव्हते. बाबा गेले, तो गेला आणि माझा विश्वासही गेला. तिचे डोळे पाणावले. आदित्य जवळ आला आणि तिचा हात हातात घेतला. पण तू अजूनही इथं आहेस, तो म्हणाला. आणि मी पण. त्या क्षणी दुकानात शांतता पसरली. फक्त त्यांच्या श्वासांचा आवाज आणि बाहेर पावसाचा हलका सूर ऐकू येत होता. पुढचे काही दिवस दोघंही एकमेकांच्या जवळ आले. आदित्य सायलीला त्याचे फोटो दाखवायचा, मुंबईतले उंच इमारतींचे फोटो, समुद्राचे फोटो आणि आता गावातले पावसाचे फोटो. सायली त्याला बाबांच्या आठवणी सांगायची, कसं बाबा तिला पुस्तकं वाचायला शिकवायचे, कसं ते तिला समुद्राकडे घेऊन जायचे. एक दिवस संध्याकाळी दोघं दुकानाबाहेर उभे होते. पाऊस पडत होता आणि सायलीनं हसत हसत त्याला पाण्यात ओढलं. दोघंही भिजले, हसले आणि त्या क्षणी सायलीला वाटलं की तिचं मन पुन्हा जिवंत झालं आहे. पण त्या रात्री पाऊस जोरात आला. गावात पूर आला, लाटा किनाऱ्यावरून गावात शिरल्या आणि सायलीचं दुकान धोक्यात आलं. ती रात्रभर पुस्तकं वाचवायचा प्रयत्न करत होती, पण पाणी वाढतच होतं.
पहाटे आदित्य धावत आला. सायली, तो ओरडला, मी मदत करतो. त्यानं पाण्यात उडी घेतली आणि पुस्तकं वरच्या कपाटावर ठेवायला सुरुवात केली. सायली त्याच्यासोबत होती, भिजलेली, घाबरलेली, पण त्याच्या सोबतीनं लढत होती. एक मोठी लाट आली आणि आदित्य पडला. त्याचा कॅमेरा पाण्यात वाहून गेला. सायलीनं त्याला हात दिला आणि त्याला वर ओढलं. दोघंही थकून बसले, भिजलेले, पण एकमेकांच्या जवळ. तुला हे करायची गरज नव्हती, सायली म्हणाली, डोळ्यात पाणी. पण मला करायचं होतं, आदित्य म्हणाला. तुझ्यासाठी. त्यानं तिचा हात हातात घेतला आणि सायलीच्या मनातली भीती हळूहळू विरघळायला लागली. त्या रात्री पूर ओसरला. दोघं दुकानात बसले होते, चुलीवर चहा ठेवून. सायलीनं त्याच्याकडे पाहिलं, त्याचे ओले केस, थकलेले पण चमकणारे डोळे. ती जवळ गेली आणि त्यांच्या ओठांवर एक नाजूक चुंबन झालं, पावसातलं पहिलं प्रेम. त्या क्षणी सायलीला समजलं की ती आता मागे वळणार नाही. पण तिच्या मनात एक प्रश्न होता, हा पाऊस थांबला तर हे प्रेम टिकेल का? पूर ओसरला होता. कोकणातलं ते छोटं खेडं हळूहळू पुन्हा जिवंत होत होतं. रस्त्यावरचा चिखल सुकत होता, मासेमारीच्या बोटी समुद्रात परतल्या होत्या आणि नारळाच्या झाडांवरून पाणी टपकणं थांबलं होतं. सायलीचं दुकानही वाचलं होतं, पुस्तकं ओली झाली होती, पण त्यातली अक्षरं अजूनही वाचता येत होती. आदित्यच्या मदतीनं तिनं सगळं पुन्हा जागेवर ठेवलं होतं. त्या रात्रीचं चुंबन तिच्या मनात घर करून बसलं होतं, नाजूक पण खोलवर रुजलेलं. तिला वाटत होतं की तिचं आयुष्य आता नव्यानं सुरू झालं आहे. पण त्याचबरोबर एक भीतीही होती. आदित्य मुंबईहून आला होता आणि तो परत जाणार होता हे तिला माहीत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी पाऊस थांबला. ढग हळूहळू बाजूला सरले आणि सूर्याचा सोनेरी प्रकाश समुद्रावर पडला. सायली दुकानात पुस्तकं नीट करत होती तेव्हा आदित्य आला. त्याच्या हातात त्याची बॅग होती आणि खांद्यावर कॅमेरा नव्हता, तो पुरात वाहून गेला होता. सायली, तो म्हणाला, मला आज निघायचंय. मुंबईत माझं काम आहे. त्याचा आवाज शांत होता, पण त्यात काहीतरी हरवलेलं होतं. सायलीच्या छातीत धडधड सुरू झाली. तिनं पुस्तक खाली ठेवलं आणि विचारलं, कधी परत येणार? आदित्यनं तिच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यांत एक गूढ भाव होता. मला माहीत नाही, तो म्हणाला. पण इथं मला काहीतरी सापडलंय. तू सापडलीस. सायलीच्या डोळ्यांत पाणी आलं. तिला त्याला थांबवायचं होतं, पण तिच्या मनात चार वर्षांपूर्वीचं दुःख पुन्हा जागं झालं. विशालचं जाणं, त्याचं तिला सोडून दुसऱ्यासाठी जाणं.
आणि जर तू गेलास तर? ती म्हणाली, नजर खाली घालून. मला पुन्हा एकटं सोडून? आदित्य जवळ आला आणि तिचा हात हातात घेतला. त्याचे हात थंड होते, पण त्यात एक उबदारपणा होता. मी तुला सोडणार नाही, तो म्हणाला. पण मला माझं आयुष्य पुन्हा उभं करायचंय. मुंबईत माझं काहीतरी बाकी आहे, माझं करिअर, माझी स्वप्न. तू माझ्यासोबत येशील का? सायली थबकली. गाव, दुकान, बाबांच्या आठवणी, हे सगळं सोडून मुंबईत जाणं तिला अशक्य वाटत होतं. तिच्या डोळ्यांसमोर बाबांचा चेहरा आला, त्यांचं तिला पुस्तकं वाचताना पाहणं आणि गावातली ती शांतता. मला वेळ हवाय, ती म्हणाली, डोळे पुसत. आदित्यनं होकार दिला. मी थांबतो, तो म्हणाला. पण मला आज जावं लागेल. मी तुझी वाट पाहीन, सायली. तो तिच्याकडे एकटक पाहत राहिला आणि मग वळला. सायलीनं त्याला दारापर्यंत जाऊ दिलं, पण तिचं मन ओरडत होतं, त्याला थांबव, त्याला सोडू नकोस. पण ती शांत राहिली. आदित्य गेला आणि दुकानात एक पोकळी निर्माण झाली. त्या संध्याकाळी सायली दुकानात बसली होती. खिडकीतून येणारा थंड वारा आता शांत झाला होता. तिनं बाबांचं पुस्तक उघडलं, पण तिचं लक्ष लागत नव्हतं. तेवढ्यात तिच्या आजीनं दुकानात पाऊल टाकलं. आजी, वयानं म्हातारी, पण डोळ्यांत चमक आणि बोलण्यात तारुण्य. काय झालं, सायली? तिनं विचारलं, तिच्या चेहऱ्यावरचं दुःख पाहून. सायलीनं सगळं सांगितलं, आदित्यचं येणं, त्यांचं प्रेम आणि आता त्याचं जाणं. आजी हसली. तिच्या हसण्यात एक वेगळीच शहाणपणाची झाक होती. प्रेम म्हणजे पाऊस आहे, सायली, ती म्हणाली. तो थांबवता येत नाही, फक्त त्यात भिजायचं असतं. तो मुलगा तुझ्यासाठी पुरात उतरला, तुझ्या पुस्तकांसाठी लढला. तू त्याला असं जाऊ देणार? सायलीच्या मनात विचारांचं वादळ उठलं. तिला बाबांच्या आठवणी सोडायच्या नव्हत्या, पण आदित्यला हरवायचंही नव्हतं. ती उठली. तिच्या हातात एक छोटी पिशवी होती, त्यात बाबांचं पुस्तक आणि तिच्या स्वप्नांचा आधार होता. ती धावत गावाबाहेर गेली, जिथं बस थांबायची. पण बस गेली होती आणि आदित्यही. तिचं मन सुन्न झालं. ती परत दुकानात आली, तेव्हा तिला एक लिफाफा दिसला, आदित्यनं टेबलावर ठेवला होता. तिनं तो उघडला. आत एक फोटो होता, तिचा, पावसात हसताना, आणि एक चिठ्ठी. तुझ्यात मला घर सापडलं. मी परत येईन, सायली. पण तू मला शोधलंस तर मला जास्त आनंद होईल. तिच्या डोळ्यांतून अश्रू आले, पण ओठांवर हसूही होतं. ती समुद्राकडे गेली. पाण्याला हात लावला आणि मनात ठरवलं, ती त्याची वाट पाहणार नाही, ती त्याच्यासाठी लढणार. दुसऱ्या दिवशी सकाळी तिनं दुकान आजीच्या हवाली केलं. मी परत येईन, आजी, ती म्हणाली. आजीनं तिला मिठी मारली आणि म्हणाली, जा, तुझं घर शोध. सायलीनं मुंबईची बस पकडली. प्रवासात तिच्या मनात आठवणी आणि स्वप्न एकत्र नाचत होते, बाबांचं हसणं, आदित्यचं चुंबन आणि पावसाचा आवाज.
जेव्हा ती मुंबईत पोहोचली, तेव्हा तिला आदित्यचा पत्ता माहीत नव्हता. पण तिनं त्याच्या एका जुन्या फोटोतून एक स्टुडिओचं नाव शोधलं, आदित्य फोटोग्राफी. ती तिथं गेली. स्टुडिओ बंद होता, पण बाजूच्या दुकानातल्या माणसानं सांगितलं, आदित्य इथं राहतो, वरच्या मजल्यावर. सायली जिना चढली आणि दारावर टकटक केली. दार उघडलं आणि समोर आदित्य उभा होता, हातात चहाचा कप आणि डोळ्यांत आश्चर्य. सायली, तो म्हणाला, कप खाली ठेवत. ती पुढे गेली आणि त्याला मिठी मारली. मी आले, आदित्य, ती म्हणाली, डोळे पाणावलेले. आता आपण एकत्र घर बांधूया. आदित्यनं तिला घट धरलं. त्याच्या डोळ्यांतही पाणी होतं. तू आलीस, तो म्हणाला. माझं घर आता पूर्ण झालं. बाहेर पाऊस नव्हता, पण त्यांच्या मनातला पावसाळा आता कायमचा बहरला होता, खोल, शांत आणि एकमेकांसाठी.